नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघितलं आत्तापर्यंत की मैनावती आणि सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेले असतात आणि अर्जुन पण त्या खोट्या मावशी घेऊन ऑफिसमध्ये आला असतो. तिथे मैनावती चक्क त्या बाईला ओळखायला नकार देते. मात्र ती बाई जाम चिडते. ती म्हणते, मैने तू आणि तो सदाशिव, तो दारुड नवरा या पूर्वी माझ्याकडे सोडून गेलते ना, पैसे घेऊन गेलते तुम्ही माझे, असं म्हणत तिथे ती मैनावतीला ब- भांडायला लागते. आता मैनावती काय बोलत नाही, पण मित्रांनो मैनावती शांत किती दिवस राहणार ना. साक्षी म्हणजे सायली तिला म्हणते, आई ही बाई खोटं बोलते का की तुम्ही मला यांच्याकडे विकलं होतं. मात्र ती मैनावती मान्य करायलाच तयार नसते. दोघींचे जोरदार भांडणं होतं मित्रांनो. इथे भांडणामध्ये रागामध्ये माणूस खरं बोलतो आणि कदाचित मैनावतीकडनं काहीतरी क्ल्यू अर्जुन सायलीला नक्कीच मिळेल असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला अजून काय वाटतं मालिकेत पुढे काय होऊ शकेल तेही कमेंट करा. हा भाग कसा वाटतो किंवा येणाऱ्या भागात काय घडू शकेल तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल, मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.